श्री स्वामी समर्थ. माघ मासातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो असे म्हणतात आणि त्याच्या रथाला 7 घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यदेवामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लागते, त्या भास्करची ही पूजा आहे. ही प्रकाशाची पूजा आहे, सूर्यदेवतेची पूजा आहे. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचं केवळ दर्शन घेतलं तरीही तो प्रसन्न होतो. त्याच दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतील एक भागच आहे. रथसप्तमीचा दिवस म्हणजे तेजोपासनेचा दिवस. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर बोळक्यात किंवा सुपडात दूध उतू जाईपर्यंत तापवतात आणि नंतर प्रसाद म्हणून सगळ्यांना ते वाटतात. दुधात काही ठिकाणी तांदूळ घालून भात शिजवताना किंवा खीर सुद्धा करतात. पण यामागे काय शास्त्र आहे, चला तर मग जाणून घेऊयात. या दिवशी सूर्याच्या किरणामधून प्रक्षेपित होणाऱ्या तेज तत्वात्मक लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून भूतलावर अवतरतात. ज्यावेळी त्यांचा पृथ्वीच्या अंतर्गत कक्षेत प्रवेश होतो त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या आप कणांशी त्यांचा संयोग घडून येतो. त्यामुळे किरणातील तेज मावळत धारण करते. हे तेजरूपी किरण आपतत्वात्मक तेजाच्या साहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडलात प्रवेश करतात. वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगडाची रचना केलेली असते. ज्यावेळी गोवऱ्यातून निर्माण होणाऱ्या सात्विक तेजरूप अग्नीने सुगडरूपी घटातील दूध तापवले जाते, त्यावेळी दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या आपतेज तत्वात्मक लहरीचा या सुगडाभोवती पारदर्शक कोश बनतो. या कोशाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट झाल्याने या लहरींना भारीत दूध प्रसाद म्हणून भक्षण केल्याने जीवाच्या प्राणमय कोशाची शुद्धी होऊन त्याच्या शरीरातील पंचप्राण यांचे प्रदीपन होण्यास मदत होते. अशा तऱ्हेने जीवाचे तेजोबल वाढल्याने त्याची आत्मशक्ती जागृत होते. पृथ्वीरूपी गटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगडात गोवऱ्यांच्या साहाय्याने दूध तापून त्यातून निर्माण होणारा आप आणि तेज लहरींचा कोश हा रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवर तयार होणाऱ्या वायुमंडलाशी साधर्म्य दर्शवतो. सुगडात तांदूळ घालून भात शिजवण्यापेक्षा आपतत्वात्मक लहरींचे प्राबल्य असलेल्या दुधाचा उपयोग करणं जास्त इष्ट आणि फलदायी ठरतं. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्यामागे अनेक वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. त्यातलाच आणखीन एक दृष्टिकोन म्हणजे कठीण दिवसांसाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती खीर जळतेही. अशा चुलीवर जळालेली खीर प्रसाद रूपात खायचा आनंद काही वेगळाच असतो. वर्षाचे सर्व दिवस सारखे नसतात, आनंद देणारे नाहीत. काही दिवस जळकी अन्न खाऊनही काढावे लागले तरी त्याची सिद्धता हवी याची आठवण करून देणारा हा सण. मग शुक्ल पक्ष रथसप्तमीला असं म्हणतात.
महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेव यांचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्रीहरी विष्णूचे एक रूप म्हणजे श्री सूर्यनारायण. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी रूपाने प्रकाशमान करणाऱ्या सूर्यदेवानं पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.